आज सकाळी सकाळी आज एका नवीन ठिकाणी नवीन कामाला, काय पण नाही, येणगुरला आलो घरी शेळी घेण्यासाठी. बघा बाजार. कसली गर्दी आहे. सकाळी सकाळी लवकर आले असल्यामुळे नाश्ता सुद्धा केला नव्हतो. इथे येऊन एका दालचा राईस खाल्लो. काय करावं, हे नुसतं शेळीन बकरीन हेन तेन गच्च गर्दी भरलेली आहे. दालचा राईस खातो, दालचा राईस. इथं दोन प्रकारचे बाजार भरले जातात. एक लहान शेळ्या मेंढ्या, ते सकाळी 10 ते 11पर्यंत चालू असते आणि दुपारून मोठ्या जनावरांचं बाजार भरलं जातं. घेतली बरं का. आता यांची प्रगती करायची आणि यांना तेव्हा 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 त्या शेळी एवढी शेळी करून टाकायची. नंतर पिल्ले सगळं सोडून शेळ्या चारायला चालू करू का मात्र परवडल तर. बघा, बंडलच बंडल दिसलं इथे नुसतं शेळ्या चारणाऱ्यापाशी. शेळ्या वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही मोटरसायकलवर आलो. मोटरसायकलीवर तीन होत्या ना, तीन घेतलं होतं आणि जागा नव्हती भरायला, म्हणून मामापाशी एक दिली. आमचे मामा बघा, पोलीस साहेबांचं सोबत बोला.
एक हाते शेळी केवढी बोलतो जरा देखो.
बघा, आणि इथं थोडं वेळ थांबलो. इथं बघितलं तर काय लोकांसाठी खास पाणी पिण्यासाठी डेअरी ठेवली होती थंडगार बलसूर मोडला. घरी आल्याच्या नंतर बसायला कुठं भेटणार आहे. घरी आल्याबरोबर मग लोहाऱ्याला निघून गेलो. थोडंसं डॉक्युमेंट्सचं काम होतं आणि उन्हाचा पारा एवढा वाढला होता दुपारच्या टायमिंगला, म्हणून गमजा, गॉगल्स, खाली बुटं पायात घालून डॅमचा नजारा बघत निघालो. भयानक झळा लागत होत्या, डोळे जळजळ करत होते, म्हणून येत येत ज्यूस पिऊन आलो. सकाळी आणलेल्या हो का बारीक बारीक शेळ्या, शेळ्याचे पिल्लू. तेव्हा तिकडं आहे शेळी, तिथे एक. बघा, एवढा मोठा ह्यांना पाला खाण्यासाठी. हो का, फाटे तोडून टाकले सगळे ह्यांना खायसाठी खास. खाऊन टम झाले टम.